व्यवसाय करताय, कस्टमर हवेत, तर मग जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी. स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one. नमस्कार. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भुसावळ येथील उपदेश फाउंडेशनच्या वतीने तालुक्यातील शिंदी जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक वस्तू व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पमाला व पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक भगवान बडगुजर सर यांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
विनंती करतो.
तदनंतर उपदेश फाउंडेशनचे उपाध्यक्ष संदेश शिंदे यांनी प्रास्ताविक केले.
आणि आज आपल्या शाळेत बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी किंवा आपण एक महापरिनिर्वाण म्हणतो त्याला विशेष, तर त्या दिनानिमित्त आपला उपदेश फाउंडेशन तर्फे आज तुम्हाला हे सगळ्यांना साहित्य वाटप देण्यात येत आहे. आमचं उपदेश फाउंडेशन हे दोन हजार आठ पासून कार्यरत आहे, तर आजपर्यंत प्रत्येक वर्षी तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना जे होतकरू आहे आणि शिकण्याचे इच्छुक आहे अशा विद्यार्थ्यांना आम्ही हे शाळेत श-, शैक्षणिक साहित्य सरांना प्रोव्हाइड करतो आम्ही. ओके, तर आज आम्हाला जाधव सरांच्या एक सपोर्ट किंवा त्यांच्या निमित्ताने आज आपण या शाळेत हे सगळं साहित्य डोनेट करण्याची आम्हाला संधी दिली आहे, याबद्दल शाळेला आणि सरांना धन्यवाद. आणि पुढील कार्यक्रमाचा सरांनी
यावेळी श्यामकुमार वासनिक यांनी विद्यार्थ्यांना जादूचे प्रयोग व त्यामागील हातचलाखी काय असते हे सांगितले.
आता हे पाणी थोडंसं पिऊन दाखव बरं. ओके, पाणी आहे की नाही? तनुषानं पाणी पिलेल्या ग्लासमध्ये काय आहे? पाणी आहे. आता हे पाणी बघा मी या दिव्यामध्ये टाकतो, ठीक आहे. दिव्यात काय टाकलेलं आहे? बस, ठीक आहे बेटा, बस.
या दिव्यामध्ये फक्त पाणी टाकलेलं आहे. रॉकेल आहे का? नाही. आणि पाण्याचा दिवा हा पेटवल्या जाऊ शकतो का?
नाही. एक ग्लास पाणी प्यायचं असेल तर आपण काय करतो, अर्धा प्यायचं असलं तर एक फुल घेतो ना अर्धा पाणी काय करतो, फेकतो. ताटं धुताना सुद्धा पाणी जास्त वापरतो, कपडे धुण्यासाठी, आंघोळीसाठी. हे पहा, आता आपल्याकडे टाकी भरली आहे,
किती पाणी वेस्टेज जातं.
पाणी वाया जात आहे की नाही?
प्रसंगी ॲडव्होकेट आनंद जंजाडे, यशराज हंबर्डीकर, संस्थेचे अध्यक्ष अशोक शिंदे व कार्यक्रमाचे अध्यक्ष बी व्ही गायकवाड यांनी मार्गदर्शन केले आणि मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. या प्रसंगी अजय इंगळे, संघपाल सावंग, एम एम नायर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु, संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध यांना माझा प्रथम त्रिवार अभिवादन. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे गुरु संत कबीर आणि तिसरे गुरु महात्मा ज्योतिबा फुले. या सर्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या गुरूंना माझा त्रिवार अभिवादन. तसेच संत गाडगेबाबा, संत क कबीर आणि ज्यांनी मुलींची पहिली शाळा काढली अशी माता सावित्रीबाई फुले आणि जे बाबासाहेबाचे ज्यांनी शेवटपर्यंत सहकार्य केलं अर्धांगिनी ती माता रमाई, ह्या सर्व महापुरुषांना छत्रपती शाहू महाराज आणि इतर सर्व बहुजन समाजाचे छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महापुरुष.
आपल्याकडे भारतामध्ये जी प्रचंड जातीयता होती, जातीभेद होते, ते नष्ट करून अशी एवढी मोठी देणगी दिली, ती देणगी म्हणजे भारतीय संविधान. आणि बाबासाहेबांचं सर्वात मोठं कार्य असेल तर संविधान लिहिण्याचं. बाबासाहेबांनी संपूर्ण जगातील ज्या काही सं घटना होत्या त्यांचा अभ्यास केला. भारतातले लोक त्यावेळेस गेले विदेशामध्ये, तिथे एका घटना स्पर्ट एक्सपर्टसाठी भेटण्यासाठी गेले आणि सर आम्हाला कोणी नावे सांगा तर आपली भारतीय घटना लिहिल्या जाईल. परंतु तिथल्या विचारवंतांनी सांगितलं, ते विचारवंत म्हणजे त्यांनी पाच सहा घटना लिहिल्या होत्या.
त्यांनी सांगितलं की तुम्हाला बाहेरून विचारून मागवायची गरज नाही, तुमच्या देशातच असं व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
महापरिनिर्वाण दिन म्हणजे मृत्यू दिवस. तसेच या उप उपदेश फाउंडेशनने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा देखील पुण्यतिथीचं औचित्य साधून आपणा विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना या ठिकाणी शालेय उपयोगी असं साहित्य वाटपाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला. अतिशय स्तुत्य असा हा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून ते करत आहे. प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. का अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम हा उपदेश फाउंडेशनच्या माध्यमातून गेली दोन हजार सहा दोन हजार आठपासून दरवर्षी पाच ते सहा वेळा विविध प्रकारच्या ज्या गरजू शाळा आहेत त्या शाळेमध्ये हा प्रोग्राम राब राबवला जातो. आणि तेही विशेष म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले या दोन महात्म्यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून ते करत आहे. तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्याच पुण्यतिथीचं औचित्य यांनी का साधलं, का निवडलं, सांगता येईल का आपल्याला? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, महात्मा ज्योतिबा फुले कोण होते, यांचं कार्य काय? आज क्रांती ज्योतिबा फुले हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तिसरे गुरु आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांचे परमशिष्य. त्यांनी स्वतःला मानून घेतलं की मी प्रथम माझे गुरु जगाला शांतीचे संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, दुसरे संत कबीर आणि तिसरे महात्मा ज्योतिबा फुले.
दिवस हा शिक्षणा दिवस बी खूप महत्त्वाचा आहे, कारण बाबासाहेबांनी, वकील साहेबांनी जे सांगितलं, जंजाळ साहेबांनी खूप कठीण परिस्थितीत खरोखर त्यांनी अभ्यास करून देशाचं नाव रोशन केलं आहे. ते पण कोणत्या का कॉन्व्हेंटच्या इंग्लिश शाळेत शिकले नाही, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून एवढे मोठे झालेले आहेत. म्हणजे जिल्हा परिषद शिक्षक म्हणजे मला आनंद वाटतो आहे की त्या मुली एवढा खडाखड विचार तिने हे सर्व जोड शब्द वाचले या उपदेश फाउंडेशनच्या उद्देशाचे, की ती कुठेही अटकली नाही. म्हणजे मला असं वाटतं की शिक्षकांनी आणि बडगुजर सरांनी खूप याच्यावर मेहनत घेतलेली दिसते आहे. शाळेवर उपस्थिती कमी आहे त्याबद्दल वाद नाही, काही कार्यक्रम असल्या गावामध्ये त्याच्यामुळे उपस्थितीवर परिणाम होतो. पण मी या पूर्ण बडगुजर सर आणि या पूर्ण टीमचे मी खूप अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी पूर्ण शंभर टक्के नाही पण ऐंशी टक्के देण्याचा प्रयत्न केलेला आहे विद्यार्थ्यांवर. पण आपल्याला भावी काळामध्ये ही धोक्याची घंटा आहे की ज्या पद्धतीने प्रायव्हेटेशन चालू आहे त्या पद्धतीने जर ह्या शाळेंचं पण प्रायव्हेटेशन झालं तर गरिबांची मुलं दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये भरून हे शिक्षण घेऊ शकणार नाही. आणि तुमचं काय होईल मग? तुम्हाला आज जो काही पगार असेल, आपला हक्काचा पगार आहे, आपण सुट्टी टाकून जो पगार घेतो तसं काय होईल? तर आपल्याही त्या आपल्यावरही टांगती तलवार आहे. तर आपल्याला जेवढं देता येईल मुलांना तेवढं देण्याचा प्रयत्न करा, प्रामाणिकपणे करा. हेच देशाचं भवितव्य आहे. हेच देशाचं कॉन्व्हेंटचा विद्यार्थी मोठा अधिकारी होऊ शकत नाही, झाला नाही. आतापर्यंत जे काही झाले अधिकारी ते I S अधिकारी आहे ना, ते सर्व जिल्हा परिषदेच्या डा शाळेतून झालेले आहेत. शंभर टक्के जिल्हा जिल्हा परिषद शाळेतून झालेले आहेत. मी तुम्हाला शिक्षक वर्गांना बी खूप खूप आभारी आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन समाधान जाधव सर यांनी केले.
शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त उपदेश फाउंडेशनमार्फत शैक्षणिक साहित्याचा वाटपाचा कार्यक्रम.
महागाई वाढली आहे, डिस्काउंट हवाय तर जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one.